आहे की आपण निश्चित कार्यक्षेत्रामध्ये त्या गोरगरीब जनतेच्या प्रश्नासंबंधी आपण जागरूक राहावं, त्यांच्याशी लढा द्यावं. पक्षाच्या वतीने तुम्हाला निश्चितपणे तिकीट दिले जाईल, त्याचा विचार केला जाईल, आपण काम करीत राहावं, अशा प्रकारचा संदेश त्यांनी दिलेला आहे.
आमदार सहसराम कोरोटे हे काँग्रेस पक्षाचे आमदार आहेत आणि काँग्रेस पक्ष हा कधीही रुलिंग आमदारला ते तिकीट देतो, उमेदवारी देतो. जे नंतरचा प्रश्न आहे, जसं रामरतन बापूची जर आपण गोष्ट केला तर एक वेळेस त्यांना आमदार झाल्याच्या नंतर एक वेळेस त्यांना तिकीट देण्यात आली, ते हारले, मग दुसऱ्या वेळेस त्यांना देण्यात आली नाही, सहसराम कोरोटे यांना देण्यात आली. तर अशामध्ये तुम्हाला एवढा असा भरोसा कसा काय आला की सहसराम कोरोटे यांना तिकीट न मिळता आपल्याला मिळेल?
नमस्कार, Satya Ko Jano News मध्ये आपले स्वागत आहे. आपल्यासोबत आज आहेत दुर्गाप्रसाद कोकोटे, जे कचारगड समितीचे अध्यक्ष आहेत आणि आता सध्या विधानसभा चुनावची तयारी करत आहेत. आणि चर्चा अशी आहे की काँग्रेस पक्षाकडून ते उमेदवारी मागत आहेत आणि कुठेतरी त्यांच्या विधानसभामध्ये नाव चालत आहे आणि निरंतर दौरे सुरू आहेत आणि अनेक ठिकाणी आपण बघितल्याच असाल की त्यांचे बॅनर सुद्धा लागलेले आहेत. तर असे व्यक्तिमत्व आपल्यासोबत आज जुडलेले आहेत. का म्हणून ते विधानसभा निवडणूक लढू इच्छितात आणि त्यांचा काय बॅकग्राऊंड आहे आणि आता त्यांना काँग्रेस पक्ष का म्हणून तिकीट देणार आणि कोणत्या मुद्द्याला घेऊन ते विधानसभाच्या मैदानामध्ये उतरलेले आहेत, काय विकास कार्य ते करणार आहेत, जे मागील आमदाराने काय असे काम केलेले नाही ते करू इच्छितात. तर ह्या प्रश्नासोबत त्यांची आज मुलाखत आपण घेत आहोत. तर सर्वात अगोदर कोकोटे साहेब, आमच्या Satya Ko Jano News मध्ये आपले स्वागत आहे.
नमस्कार.
काय म्हणाल, कशी काय कल्पना आली आपल्या मनामध्ये की विधानसभा निवडणूक लढली पाहिजे?
मी कचारगड ट्रस्ट अध्यक्ष आहे आणि त्याचबरोबर मी सामाजिक चळवळीशी जुडलेला एक सर्वसामान्य व्यक्ती आहे. आमचे जे एक नॅशनल आदिवासी पीपल फेडरेशन आणि ऑल इंडिया आदिवासी एम्प्लॉईज फेडरेशन हे जे राष्ट्रीय स्तरावरचं कार्य करणारे संघटन आहे, त्या संघटनेचा सुद्धा मी राष्ट्रीय महासचिव आहे. आणि सामाजिक स्तरावर काम करत असताना मी या विधानसभा क्षेत्रामध्ये 10 वर्षापासून जुडलेला आहे. आणि या ठिकाणी मी आता संपूर्ण ग्रामीणमध्ये दौरे केलेले आहेत. तर त्या ठिकाणी काही आमचे सामाजिक संघटनेचे कार्यकर्ते आहेत, काही पक्षाचे कार्यकर्ते आहेत, त्यांच्या भेटीगाठी घेतल्या, त्या क्षेत्राचे निरीक्षण केलं तर या विधानसभा क्षेत्रामध्ये ग्रामीण रस्त्यांची खूप वाईट अवस्था झालेली आहे.
जे रस्ते होते ते चिखलाच्या गड्ड्यामध्ये गेलेले आहेत. लोकांना जाण्यायेण्याच्या खूप अडचणी निर्माण झालेल्या आहेत. काही ठिकाणी अजूनही पुलियांची व्यवस्था नाही आणि शेतकऱ्यांचे काही प्रश्न आहेत. त्या शेतकऱ्यांच्या प्रश्नावर सुद्धा बऱ्याचशा गोष्टी करण्यासारख्या आहेत, त्या झालेल्या नाही. शेतीचा जो विषय आहे, शेतकऱ्यांचा सिंचनाच्या सोयी पाहिजेत. आपलं देवाटोला डॅम आहे किंवा इतर जे पुजारी धरण आहे, इकडे शिरपूर डॅम आहे, त्या डॅमचं पाणी आपल्या विधानसभा क्षेत्राच्या बाहेर जातो, परंतु तो पाणी आपल्या विधानसभा क्षेत्रामध्ये अडवून कशा प्रकारे त्याला तेथील तलावामध्ये साठवून त्याचं उपसा सिंचनद्वारे शेतीमध्ये पाणी पुरवठा करता येईल, ते काही काम अजून झालेलं नाही. त्याचबरोबर दुसरा प्रश्न शेतकऱ्यांच्या बाबतीत असा आहे की नुकतंच आता जे उन्हाळी धान खरेदी झालेली आहे, ती धान खरेदी होत असताना शासनानं ती धान खरेदी केलेली नाही आणि शेतकऱ्यांनी तो धान आपल्या जो 22 रुपये किमतीचा प्रति क्विंटल किमतीचा धान आहे तो त्यांनी व्यापाऱ्यांना 1700-1800 रुपयेमध्ये विक्री केलेला आहे. म्हणजे याच्यामध्ये शेतकऱ्यांचं प्रति क्विंटल 500 रुपये हा नुकसान झालेला आहे. तर तो नुकसान शासनाकडून त्याचा मोबदला मिळावा यासाठी स्थानिक लोकप्रतिनिधी किंवा आमदार स्तरावरून या ठिकाणी प्रयत्न झाल्याचं दिसत नाहीये आणि म्हणून आपल्याला त्यांच्यासाठी ते काम करून द्यायचं आहे. कारण की मी सुद्धा एका आदिवासी विविध कार्यकारी सहकारी संस्थेचा अध्यक्ष आहे, प्रतिनिधी आहे आणि म्हणून या शेतकऱ्यांच्या प्रश्नाबद्दल मला आपुलकी आहे. आज शेतकऱ्यांनी रोवणी केलेली आहे. आज खताचे आणि औषधींचे जे दर आहेत हे खूप त्यांच्या आवाक्याच्या म्हणजे उत्पन्नापेक्षाही अधिक खर्चाच्या बाबी ठरलेल्या आहेत आणि म्हणून त्यांना सुद्धा न्याय मिळणे हा आवश्यक आहे. रस्त्याच्या बाबतीत शासनाच्या 4-5 एजन्सी आहेत, ज्याच्यामध्ये प्रधानमंत्री सडक योजना आहे, मुख्यमंत्री सडक योजना आहे, जिल्हा परिषदचं बांधकाम विभाग आहे, स्टेट BNC आहे, अशा प्रकारे 4-5 एजन्सी आहेत. त्याच्या माध्यमातून या क्षेत्रामध्ये आपल्याला रस्त्यासाठी विविध मार्गाने आपल्याला पैसा आणता आला असता, निधी आणता आला असता आणि ह्या रस्त्याचे जे समस्या आहे आज ही दूर करता आली असती, परंतु तसे काही प्रयत्न झाल्याचे दिसून येत नाही. आणि ओबीसी समाज आहे, यांचा आज जनगणना व्हायला पाहिजे, त्यांचं सुद्धा सर्वे होऊन त्यांना सुद्धा काही आर्थिक परिस्थितीमध्ये असलेले जे लोक आहेत त्यांना सुद्धा शिक्षणाची संधी मिळावी म्हणून त्यांना वसतिगृह प्रत्येक तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर तयार होणे, तेथील सुद्धा गरीब मुलांना शिक्षणाची संधी मिळणे, त्यांना नोकरीची संधी मिळणे हे आवश्यक आहे. तर यासाठी सुद्धा प्रयत्न होणे आवश्यक आहे. ते या क्षेत्रामधून झालेले नाही, कारण की हा क्षेत्र आदिवासी आहे परंतु गरीब ओबीसी जनतेचा, दलित समाजाचा सुद्धा हा विधानसभा क्षेत्र आहे आणि म्हणून त्यासाठी या स्तरावरून काम होणे आवश्यक आहे. तर अशा प्रकारे बरेचसे प्रश्न आहेत.
तर ते प्रश्न सोडवणे आवश्यक आहे. आणि म्हणून जे गावखेड्यातील जे आमचे कार्यकर्ते आहेत त्यांनी मागणी केलेली आहे की हे समस्या सोडवण्यासाठी आपण सामाजिक चळवळीमध्ये काम करता, तर आपण पक्षाकडे मागणी करावी, उमेदवार म्हणून उभं राहावं, आम्ही तुमच्या पाठीशी राहू आणि आपल्याला येणाऱ्या विधानसभेमध्ये
तर अनेक समस्या आपण सांगितल्या आहेत, आपल्या निदर्शनात त्या समस्या आलेल्या आहेत. तर अशामध्ये आपण काँग्रेस पक्षच का म्हणून निवडलेला आहे? आता सध्या काँग्रेसचे आमदार या ठिकाणी आहेत आणि त्यांचं असं बोलणं आहे की प्रत्येक गावामध्ये त्यांनी विकास कार्य केलेलं आहे आणि विद्यमान आमदार आहेत, तर अशा मध्ये आपण काँग्रेस पक्षच का म्हणून निवडला?
काँग्रेस पक्ष हा आदिवासींच्या प्रती सहानुभूती दाखवणारा पक्ष आहे आणि कार्यकर्त्यांच्या सुद्धा अपेक्षा आहेत की आपण काँग्रेस पक्षाकडून हे जे स्थानिक क्षेत्रातील, विधानसभा क्षेत्रातील जे समस्या आहेत हे आपण सोडवण्याचा प्रयत्न करावा. निश्चित त्याकडून आपल्याला न्याय मिळू शकतो. कारण की जे सध्याचे शासन आहे हे शासन आदिवासींच्या प्रश्नाच्या बाबतीत बऱ्याचशा ठिकाणी उदासीनता दिसून येत आहे. कारण की आदिवासींचे जे प्रश्न आहेत नोकरीविषयक, की जे बोगस आदिवासींचे प्रश्न आहेत, जे 12,000 म्हणजे 12,500 जागा या शासनाच्या काळामध्ये प्रलंबित आहेत आणि त्या जागांपासून, त्या आरक्षणापासून आदिवासी समाज आजही वंचित आहे. आणि म्हणून ह्या जागा भरण्याचं जर काम किंवा आरक्षणामधून न्याय देण्याचं काम हे काँग्रेस पक्ष करेल अशी आमची आणि कार्यकर्त्यांची अपेक्षा आहे आणि म्हणून त्यासाठी आपण हा क्षेत्र निवडलेला आहे. इतर ओबीसी समाजाला किंवा दलित समाजाला सुद्धा न्याय देण्याचं काम हा पक्ष करेल आणि या अपेक्षेनं आम्ही हा पक्ष निवडलेला आहे, कार्यकर्त्यांनी निवडलेला आहे.
तर तुम्हाला काय वाटतंय, काँग्रेस पक्षामधून आपल्याला तिकीट मिळून जाईल?
जे काही आम्ही आता सामाजिक संघटनांचे, इतर संघटनांचे, ज्या ज्या संघटना आहेत, काही पक्षाचे प्रतिनिधी आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांच्याशी भेटीगाठी घेतलं आणि वरच्या स्तरावरून सुद्धा आम्ही जे वरिष्ठ कार्यकर्ते आहेत त्यांचं सुद्धा आम्ही मत घेतलेलं आहे. त्यावरून त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की आपण निश्चित कार्यक्षेत्रामध्ये त्या गोरगरीब जनतेच्या प्रश्नासंबंधी आपण जागरूक राहावं, त्यांच्याशी लढा द्यावं, पक्षाच्या वतीने तुम्हाला निश्चितपणे तिकीट दिली जाईल, त्याचा विचार केला जाईल, आपण काम करीत राहावं, अशा प्रकारचा संदेश त्यांनी दिलेला आहे.
आमदार सहसराम कोरोटे हे काँग्रेस पक्षाचे आमदार आहेत आणि काँग्रेस पक्ष हा कधीही रुलिंग आमदारला ते तिकीट देतो, उमेदवारी देतो. जे नंतरचा प्रश्न आहे, जसं रामरतन बापूची जर आपण गोष्ट केला तर एक वेळेस त्यांना आमदार झाल्याच्या नंतर एक वेळेस त्यांना तिकीट देण्यात आली, ते हारले, मग दुसऱ्या वेळेस त्यांना देण्यात आली नाही, सहसराम कोरोटे यांना देण्यात आली. तर अशामध्ये तुम्हाला एवढा असा भरोसा कसा काय आला की सहसराम कोरोटे यांना तिकीट न मिळता आपल्याला मिळेल?
त्या क्षेत्राचा अनुभव पाहिलं तर प्रत्येक वेळेस या विधानसभा क्षेत्राचा आमदार हा बदलला जातो, कारण की त्या आमदाराकडून जी कामं पाहिजे होती ती अपेक्षित कामांची पूर्तता होत नाही आणि म्हणून जनता ही नवीन प्रतिनिधी त्यांचा निवडत असते. आज आम्ही जे काही पुराणे कार्यकर्ते आहेत ते कुठेतरी बाजूला झाले आहेत.
कुणाचे पुराणे कार्यकर्ते?
जे रामरतन बापू राऊत आहेत, काही इतर आणखी कार्यकर्ते आहेत, ते कार्यकर्ते दुरावलेले आहेत आणि त्यांची सुद्धा मागणी आहे की आपण बा पुढे यावं, आम्ही आपल्याला सहकार्य करू आणि निश्चितपणे पक्षाच्या वतीनं विजय होण्यासाठी आपल्याला मदत करू. आणि म्हणून आपल्याला अपेक्षा आहे आणि आशा आहे की आपण या मोहिमेमध्ये यशस्वी होऊ.
तर आपण जसे सांगितलं की बा कार्यकर्त्यांची मागणी आहे किंवा कार्यकर्ते जे आहेत पुराणे जुने कार्यकर्ते जे आहेत ते रामरतन बापूचे कार्यकर्ते इकडे तिकडे झालेले आहेत आणि त्यांची मागणी आहे. पण आपण स्वतः आतापर्यंत पक्षाकरिता, काँग्रेस पक्षाकरिता आपली काय भूमिका राहिली, काय केलं?
आम्ही सामाजिक संघटनेच्या वतीनं जे काही पक्षाकडे अडचणी आहेत त्या आम्ही मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ते त्यांच्या स्तरावरून सोडवण्याचा प्रयत्न झालेला आहे. आणि म्हणून आमच्या सामाजिक बांधिलकीच्या वतीने आम्ही त्या पक्षाचा, कारण की आमचं भूमिका अशी आहे की जो पक्ष आमच्या सामाजिक प्रश्नांना जो न्याय देण्याचं काम करतो त्यासाठी आमची संघटना ही काम करत असते आणि म्हणून पक्ष आपल्याला निश्चित न्याय देईल अशी आमची अपेक्षा आहे.
आपण कचारगड समितीचे अध्यक्ष आहात, तर कचारगड समितीला म्हणजे जुळलेले आदिवासी किंवा मतदार बंधू हे यांची संख्या किती असेल आणि किती लोक आपल्या सोबत असतील? जर समजा काँग्रेस पक्षाने उमेदवारी नाही दिली आणि स्वतंत्रही लढला, एका उदाहरणची गोष्ट, तर आपल्याकडे किती मतदान मिळून जाईल त्या कचारगड समितीच्या माध्यमातून किंवा आपल्या सामाजिक कार्याच्या माध्यमातून?
हा जो क्षेत्र आहे हा तसंही आदिवासी बहुल क्षेत्र आहे आणि कचारगडशी जुडलेला क्षेत्र आहे. प्रत्येक कार्यकर्ता हा कचारगड संस्थेशी जुडलेला आहे. त्याचबरोबर इतर समाजाचे सुद्धा कार्यकर्ते हे कचारगडशी जुडलेले आहेत आणि ते जेव्हा जेव्हा फरवरीमध्ये मोठं राष्ट्रीय स्तरावरचं महासंमेलन होते त्या महासंमेलनामध्ये फक्त आदिवासीमधलेच कार्यकर्ते नाही तर इतर समाजातले सुद्धा कार्यकर्ते एकत्र होऊन त्यासाठी मदत करतात. आणि प्रत्येकाची अपेक्षा आहे की हा एक आपल्या विधानसभा क्षेत्रामध्ये राष्ट्रीय स्तरावरचा आदिवासींसाठी एक तीर्थस्थळ आणि पर्यटन लाभलेला आहे, तर याचा हा विकास झालेला पाहिजे. त्या ठिकाणी देशभरातले जे 15-16 राज्यातले लोक येतात त्यांच्यासाठी तिथं निवासाची, त्यांच्यासाठी त्या ठिकाणी संग्रहालय आणि इतर जे साहित्य प्रदर्शनाच्या बाबी आहेत किंवा निवासाच्या बाबी आहेत ह्या झाल्या पाहिजेत, अशा प्रकारे सगळ्यांची भावना आहे. आणि म्हणून जे काही त्या ठिकाणी आज विकासाची कामे झाली ही फार पूर्वीच्या निधीमधून झाली, परंतु आता ह्या 5 वर्षामध्ये कुठल्याच प्रकारचा निधी त्या ठिकाणी उपलब्ध झालेला नाही. आणि
म्हणजे तुमचे म्हणणे काय आहे की सहसराम कोरोटे 5 वर्ष आमदार राहिले तर त्यांनी कचारगड करिता काहीच केले नाही, असं तुमचे बोलणं आहे का?
या 5 किंवा मागच्या पंचवार्षिकमध्ये सुद्धा स्थानिक आमदार विकास निधीमधून कुठलंही काम त्या ठिकाणी झालेलं नाही. आणि म्हणून कार्यकर्त्यांनी म्हटलं आहे की यासाठी समितीच्या वतीने, संघटनांच्या वतीने आपण पुढाकार घ्यावा, त्याशिवाय या तीर्थस्थळाचा किंवा या क्षेत्राचा विकास होणार नाही आणि म्हणून आपण ही भूमिका घेतलेली आहे.
आता तुम्ही क्षेत्रामध्ये फिरत आहात तर वर्तमान आमदार बद्दल लोकांचे मत काय दिसत आहे आपल्याला?
वर्तमान आमदारच्या बद्दल लोकांचं मत आहे की यावेळेस उमेदवार बदलणे आवश्यक आहे, कारण की काम जे करण्याची जी पद्धत आहे किंवा काम ज्या प्रगत गतीमध्ये व्हायला पाहिजे तो झालेला नाही. बऱ्याच ठिकाणी आपले काही आदिवासी वन हक्क जमिनीचे पट्टे आहेत ते मिळाले नाही. जर पट्टे मिळाले त्यांना वन हक्काचे तर त्यांना अजूनही सातबारा मिळाला नाही, त्यांचे नकाशे तयार झाले नाहीत आणि त्यामुळे त्या लोकांना शेतीविषयक योजनाच्या, शासनाच्या योजनाचा फायदा घेता येत नाही, त्यामध्ये अडचणी झालेल्या आहेत. तर हे जे वन हक्काचे प्रश्न आहेत, पुन्हा इकडे जो आपला रिझर्व्ह फॉरेस्ट आहे, या रिझर्व्ह फॉरेस्टमध्ये म्हणजे कान्हा केसरीपासून तर आंध्र प्रदेशपर्यंत हा एक कॅरिडॉर तयार करण्याचा शासनाचा मानस आहे आणि त्या कॅरिडॉरमधून लोकांना स्थलांतरित करणे, त्या ठिकाणी विविध प्रकारचे उद्योगधंदे आणणे, खाणी आणणे आणि तिथून लोकांना स्थलांतरित करण्याचा जो प्रयत्न आहे त्याबद्दल सुद्धा आदिवासी आणि इतर जनता नाराज आहे. आणि म्हणून त्यावर सुद्धा आपल्याला लक्ष केंद्रित करून इथली जनता ही कुठल्याच प्रकारचे स्थलांतरित होणार नाही, त्यांच्यावर अन्याय होणार नाही, यासाठी सुद्धा आपल्याला काम करायचं आहे.
आपण अनेक विषयावर चर्चा केल्यात, पण एक मुख्य म्हणजे शिक्षा आणि आरोग्य या क्षेत्राबद्दल आपले काय विचार आहे? जर आपण आमदार बनाल तर आपण काय कराल या क्षेत्रामध्ये?
शिक्षणाच्या बाबतीत माझा विशेष भर राहील की या क्षेत्रामध्ये बहुतांश शाळा ह्या जिल्हा परिषदेच्या आहेत. मागील आपण पाहिलं की शासनानं ग्रामीण भागामध्ये, आदिवासी भागामध्ये ज्या काही 20 पेक्षा कमी पटसंख्येच्या शाळा आहेत ह्या बंद करायचा आणि तेथील विद्यार्थी इतर शाळेमध्ये स्थलांतरित करायचं हा एक त्यांनी धोरण आखलेलं होतं. आम्ही विविध त्या संघटनांच्या वतीनं या शासनाच्या धोरणाचा विरोध केलेला आहे की शासनानं अगोदर गाव तिथे शाळा ही मोहीम राबवली की त्या ठिकाणी स्थानिक पातळीवर स्थानिक गावामध्ये विद्यार्थ्यांना, गोरगरिबांना शिक्षणाची संधी उपलब्ध झाली पाहिजे आणि आज शासन त्या शाळा मोडीत काढत आहे. मग एवढ्या मोठ्या शासनाच्या इमारती बांधलेल्या आहेत, त्यांचं काय करणार? आणि तुम्ही जे तरुण सुशिक्षित झालेले आहेत, प्रशिक्षित झालेले आहेत, मग त्यांना आपण रोजगार कोणत्या माध्यमातून देणार आहोत? आज आपण डीएड बीएड खूप मोठ्या प्रमाणामध्ये काढलेला आहे आणि डीएड बीएड होणाऱ्यांची आज एवढी बेरोजगारी झाली आहे की ते कामासाठी, रोजगारासाठी दरदर भटकत आहेत. असे ही प्रशिक्षित झालेली जी सुशिक्षित रोजगार मंडळी आहेत, बेरोजगार मंडळी आहेत, ही रोजगार हमी सारख्या कामावर आज पावडे घेऊन, घमेला घेऊन त्यांना रोजगार हमीची कामं करावी लागत आहेत. तर कुठेतरी त्यांना सुद्धा रोजगाराची संधी मिळालं पाहिजे. ज्या ठिकाणी कमी शिक्षक संख्या आहे त्या ठिकाणी या स्थानिक युवकांना आपण तिथं रोजगार दिलं पाहिजे, त्यांना सुद्धा काम करण्याची संधी दिली पाहिजे. आरोग्याचा प्रश्न आहे, बऱ्याच ठिकाणी अजूनही औषधांचा साठा नाही, औषध आहे तर डॉक्टर नाही, डॉक्टर आहे तर इतर इमारतींची सुविधा बरोबर नाही आणि त्यामुळे इथं ज्या काही म्हणजे आरोग्याच्या समस्या आहेत त्यासाठी लहान लहानशा बिमारीसाठी लोकांना गोंदियाला हलवणे किंवा तिकडे नागपूरला हलवणे अशा प्रकारचे प्रकार होत आहेत. आणि म्हणून स्थानिक पातळीवरती आरोग्याच्या सोयी आणि शिक्षणाच्या सोयी मिळाल्या पाहिजेत, ही आपली प्रमुख भूमिका आणि धोरण आहे.
शेवटचा प्रश्न असा आहे की ज्या प्रकारे आपण सांगितलं की काँग्रेस पक्ष का निवडला आणि काँग्रेसचे पदाधिकारी आहेत त्यांनी आपल्याला आश्वासन दिलेलं आहे की तुम्ही तयारी करा, तिकीट तुम्हाला निश्चित मिळेल. पण विद्यमान आमदार आहेत आणि अशामध्ये त्यांना तिकीट जाणे हे संभाव्य आहेच. अशामध्ये आपल्याला तिकीट नाही मिळाली काँग्रेसची तर आपण मग स्वतंत्र लढाल की काय काय भूमिका राहील?
या बाबतीत जे वरिष्ठ आणि कार्यकर्ते निर्णय घेतील आणि पक्षाचे जे काही त्यांचं धोरण राहील, निर्देश राहील, त्याप्रमाणे आपण काम करण्याची भूमिका घेऊ. पण निश्चितपणे आपल्याला 100% उमेदवारी मिळेल अशी आम्हाला खात्री आहे.
तर आपल्यासोबत होते दुर्गाप्रसाद कोकोडे आणि यांनी अनेक समस्या समोर ठेवलेल्या आहेत आणि अनेक समस्याचा तोडगा काढण्याकरिता आता मला मैदानात उतरावे लागेल अशी भूमिका दाखवलेली आहे. तर आता हे बघणे मात्र महत्वाचे ठरले आहे की यांना काँग्रेस पक्ष उमेदवारी देणार काय, कारण आता विद्यमान आमदार जे आहेत ते काँग्रेसचे सहसराम कोरोटे आहेत आणि त्यांना वगळून तिकीट देणे म्हणजे हे फार मोठी गोष्ट आहे. तर अशामध्ये दुर्गाप्रसाद कोकोडे यांना काँग्रेसची तिकीट मिळणार काय आणि मिळणार तर जनता आपला आशीर्वाद देणार काय, हे मात्र बघणे आता महत्वाचे ठरले आहे. तर अशाच बातमी व मुलाखतीकरिता Satya Ko Jano न्यूजला बघत राहा. मिळूया पुढील बातमीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.
धन्यवाद.